आता मे महिन्यात या पुढच्या काळात कापसाची आवक आणखी कमी होणार आहे आणि आपण जर एकंदरीत शेतकऱ्यांकडचा शिल्लक स्टॉक पाहिला तर त्याचं प्रमाण खूपच कमी दिसत आहे. कारण यंदा कापसाच्या बाजारात फार मोठी तेजी येणार नाही याचा अंदाज हंगामाच्या सुरुवातीपासूनच आला होता. बहुतांश शेतकऱ्यांनी एप्रिलपर्यंत किंवा मार्चपर्यंत वाट पाहून कापूस विकला होता. आता काही शेतकऱ्यांकडे कापूस शिल्लक आहे, परंतु त्याचं प्रमाण खूपच कमी आहे. आता एकंदरीतच आपण देशातील उत्पादनाचा जर अंदाज बघितला तर 291 लाख गाठी उत्पादन होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. आणि आतापर्यंतची जर आपण बाजारातली आवक पाहिली, म्हणजेच आपण 13 मे 2025पर्यंतची आवक पाहिली तर ही आवक जवळपास 265 ते 270 लाख गाठींच्या दरम्यान आहे. म्हणजेच ऑक्टोबर 2024 की जेव्हापासून आपला चालू हंगाम सुरू झाला होता तेव्हापासून मे महिन्यापर्यंत म्हणजे मे 2025 या कालावधीमध्ये बाजारात जवळपास 270 लाख गाठींच्या दरम्यान कापूस येऊन गेला, म्हणजे शेतकऱ्यांनी एवढा कापूस विकला. आता आपण एकूण देशातील उत्पादनाचा अंदाज पाहिला 291 लाख गाठी आणि बाजारातली आवक जर बघितलं 270 लाख गाठी तर आणखीन 21 लाख गाठींच्या दरम्यान कापूस शिल्लक आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजेच आणखीन 21 लाख गाठी बाजारामध्ये कापूस येऊ शकतो.